नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे प्रिन्सेस कट ब्लाऊजचे कटिंग करणार आहोत. दोन ब्लाऊज एकाच मापाचे आहेत आणि एक ब्लाऊज आहे तो वर्क केलेला आहे गळ्याला आणि हाताला. इथे तुम्हाला दाखवते ओपन करून. ही डिझाईन आहे ती हातावरती येईल आणि हा आहे पाठीमागचा गळ्या. तर गळ्याची उंची आहे 9 इंच, म्हणजे डीप नेकच ब्लाऊजची डिझाईन आहे. वरच्या साईडला 1 इंच सोडून दिले, अर्धा इंच शोल्डरमध्ये जाईल आणि अर्धा इंचाचा कापड वरती प्लेन राहील. इथे 9 इंच आलेले आहे पाठीमागच्या गळ्याची उंची, म्हणजे आपल्याला डीप नेक ब्लाऊजमध्येच कटिंग करायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी 1-1 मीटर अस्तर घेतले आहे दोन्ही ब्लाऊजसाठी. इथे मी अस्तर फोल्ड करून घेतले, अजून एकदा फोल्ड करून घ्यायचे. पहिल्यांदा इथे मी स्लीव्सचे कटिंग करून घेणार आहे. बंद साईड आपल्या साईडला घ्यायची. इथे मी खालच्या साईडला चॉक मारून कापड सरळ करून घेतला. तर बाहीची पूर्ण उंची आहे 10 इंच, 9 इंच, 1 इंच जास्त घेतले. इथे मी 10 इंचावर माप टाकून घेतले. इथे 1 इंचावर माप टाकून घ्यायचे. दंडघेर आहे 11.5 इंच, तर इथे मी 5.75 इंच घेतले, प्लस मार्जिनचे 1.5 इंच. पहिल्यांदा इथे मी स्लीव्ज आहे तसेच कटिंग करून घेणार आहे. दुसरा ब्लाऊज देखील एकाच मापाचा आहे, त्याच मापाचा आहे, तर मी त्याचे देखील सोबत कटिंग करून घेते स्लीव्हचे. तर इथे मी अस्तरवरती मार्किंग करून घेतलेले आहे, ते ठेवून घेते आणि दोन्ही एकसोबत अस्तर कटिंग करून घेते. आता इथे मी पाठीमागच्या भागासाठी माप टाकून घेणार आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 15 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे. इथे मी 16 इंचावर माप टाकून घेते. इथे आपल्याला शोल्डरचे माप टाकायचं आहे. तर 42 छातीचा ब्लाऊज आहे, तर मी शोल्डर इथे 6 इंच घेतली. इथून सरळ रेष आखून घ्यायची आणि मुंड्यासाठी 6.5 इंच घ्यायचे. अशा प्रकारे इथे आपल्याला छातीचे माप टाकायचं आहे. इथे देखील मी एकदा चेक करून घेते 16 इंचावर आणि 6.5 इंच बराबर मुंड्याची उंची आलेली आहे. इथे मी छातीचा चौथा 10.5 इंच प्लस 1.5 इंच घेतले मार्जिनचे. कमर आहे 34 इंच, तर इथे मी 8.5 इंचावर माप टाकून घेतले, प्लस 1 इंच टकसाठी घ्यायचे आणि 1.5 इंच मार्जिनचे. इथे मी सरळ रेष आखून घेतली.
मुंड्यासाठी 1 इंचावर माप टाकून घ्यायचे आणि मुंड्याला गोलाकार देऊन घ्यायचा. गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आणि पाव इंच डाऊन करून घ्यायचे, म्हणजे गळा उतरत नाही शोल्डरमध्ये. अशा प्रकारे मी ते शोल्डरच्या साईडला क्रॉसमध्ये लाईन देऊन घेतली. आता इथे मी पाठीमागच्या गळ्याची उंचीचे माप दाखवते. इथे पाठीमागची गळ्याची उंचीच्या खालचा जो कापड आहे तो बराबर 5 इंच आहे, त्याच्यामध्ये पावणा इंच प्लस करायचे, म्हणजे अर्धा इंच कमरपट्टी लावण्यासाठी जाईल आणि वरच्या साईडला पाव इंच जाईल. त्याच्या मापाने इथे गळ्याची उंची 10 इंच आलेली आहे. इथे मी गळा रुंदी 3 इंच घेतली. तुम्हाला जर गळ्याची उंची समजत नसेल तर ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. इथे मी गळ्याला गोलाकार काढून घेतला. अशा प्रकारे इथे मी गळ्याला गोलाकार देऊन घेतला. इथे टक्सचे माप टाकून घेतले. टक्स रुंदी 5 इंच घेतली आणि उंची 5 इंच. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घ्यायचे, 1 इंचाची टक्स आली पाहिजेत. इथे पाठीमागच्या भागाचे माप टाकून झालेले आहे. आता जे दुसरे अस्तर आहे ते मी एकमेकावरती ठेवून घेते. बंद साईड आपल्या साईडला घ्यायची, बराबर ठेवून घ्यायचे, कारण दोन्ही अस्तर आपण एकसोबत कटिंग करून घेणार आहोत. इथे मी पिना लावून घेते. खालच्या साईडचा एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा. इथे माप टाकून घेतलेले आहे, त्याच्या मापाने कटिंग करायचं आहे. अशा प्रकारे इथे मी पाठीमागचा भाग कटिंग करून घेतला. इथे टक्स उंचीचे जे आपण माप टाकून घेतले होते 5 इंचावर, त्याच्या मापाने इथे मी दुसऱ्या अस्तरवरती माप टाकून घेतले बराबर. आता इथे मी पुढच्या भागासाठी मापे टाकून आपल्याला कटिंग करायचं आहे पुढचा भाग. तर इथे मी पाठीमागच्या भागाचे जे कटिंग करून घेतले होते ते ठेवून घेतले. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. साईडून सरळ रेष आखून घ्यायची, जे आपण कटिंग करून घेतले आहे त्याच्या मापाने. मुंड्याच्या साईडून देखील आपल्याला चॉक मारून घ्यायचा आहे. इथे गळा रुंदीचे इथे मी चॉक मारून घेतला.
इथे 6 इंचावर माप टाकून घेतले होते. शोल्डर 6 इंचाची घेतली होती आणि मुंड्यासाठी 6.5 इंच घेतले होते. त्याच्या मापाने बराबर माप टाकून घ्यायचे. इथे सरळ रेष आखून घ्यायची. इथे 1 इंचावर माप टाकून गोलाकार देऊन घेतला होता पाठीमागच्या भागासाठी. गळा रुंदी 2.5 इंच घेतली होती आणि इथे देखील पुढच्या भागाला देखील 0.25 इंच डाऊन करून घ्यायचे. पुढच्या गळ्याची उंची 6.5 इंच तयार आहे. तर इथे मी 7 इंचावर माप टाकून घेतले आणि गळा रुंदी इथे मी 2.75 इंच घेतली. खालच्या साईडचा गळा असतो तो 0.25 इंच जास्त घेतला तरी पण काही हरकत नाही, गळा व्यवस्थित येतो पुढच्या साईडचा. थोडासा ब्रॉडमध्ये इथे मी गोलाकार काढून घेणार आहे. अशा प्रकारे इथे मी गळ्याला आकार देऊन घेतला. इथे मी खालच्या साईडला 1 इंच वाढवून घेते, कारण पुढे पाठीमागच्या भागापेक्षा पुढचा आपण फ्रंट साईड असते ती 1 इंच जास्त असते. इथे मी आय हुकच्या पट्टीसाठी अर्धा इंच अर्धा इंचापेक्षा मी कमी माप टाकून घेतलेले आहे. तुम्ही जर शिलाईमध्ये अर्धा इंच कापड घेत असाल तर त्याच्या मापाने तुम्ही माप टाकून घ्या. इथे आता प्रिन्सेस कटच्या उंचीचे माप टाकायचं आहे. तर इथे छातीचा चौथा 10.5 इंच प्लस 1 इंच घेतले, तर इथे मी 11.5 इंचावर माप टाकून घेतले आणि इथे छातीचा 10वा भाग घ्यायचा. 4 आणि 2 लाईन इथे मी घेतलेले आहेत. अशा प्रकारे इथे प्रिन्सेस कटचा आकार काढून घेतला. आता इथे आपल्याला प्रिन्सेस कटच्या टक्ससाठी इथे मी माप टाकून घेणार आहे. इथे मी 2 इंचावर माप टाकून घेतले आणि इथून आपल्याला वरच्या साईडला 2 इंचावर माप टाकून घ्यायचं आहे, या रेषेपासून वरच्या साईडला, आणि अशा प्रकारे आकार काढून घ्यायचा. आता जेवढे आपण टक्स रुंदी वाढवून घेतलेली आहे तेवढी इकडच्या साईडला वाढवून घ्यायची आहे आणि इथे 1 इंच घ्यायचे. इथे मी सरळ रेष आखून घेतली. इथे आपल्याला 0.25 इंच होईल असा आकार काढून घ्यायचा आहे, कारण इथे शिलाई केल्यानंतर आपण जे एक्स्ट्रा बगलच्या साईडला 1 इंच वाढवून घेतलेले आहे त्याच्यामध्ये ते ॲडजस्ट होऊन जाईल.
इथे मी पाठीमागचा भाग जो कटिंग करून घेतलेला आहे तो अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आणि जे आपण टक्स रुंदीचे माप टाकून घेतलेले आहे तिथपर्यंत व्यवस्थित असा क्रॉसमध्ये ठेवून घ्यायचा आणि एक्स्ट्राचे जे कापड आहे ते अशा प्रकारे सरळ रेष आखून घ्यायची. इथून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे पाठीमागची आणि पुढची भाग आहे तो बगलच्या साईडला बराबर येईल. मुंड्याच्या साईडला इथे मी अर्धा इंच आतल्या साईडला घेतले पुढच्या भागासाठी गोलाकार काढण्यासाठी मुंड्याच्या साईडला आणि इथून 1 इंचावर माप टाकून घ्यायचे आणि इथे गोलाकार काढून घ्यायचा अशा प्रकारे. तर इथे पुढच्या भागाचे माप टाकून झालेले आहे. इथे मी दोन्ही अस्तर एकसोबत घेतलेले आहेत. आपण जे एक्स्ट्राचे सरळ रेष आखून घेतलेली होती तिथून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी टक्सचे माप टाकून घेतलेले आहे, तिथून प्रिन्सेस कटचे कटिंग करून घेते. इथून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. शिलाई केल्यानंतर अशा प्रकारे शिलाई करतेवेळी अशा प्रकारे आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे. आता इथे मी स्लीवची कटिंग करून घेणार आहे. तर पाठीमागच्या जो मुंड्याचा आकार येतो ते मापून घ्यायचा. वरच्या साईडला अर्धा इंच सोडून द्यायचे, शिलाईमध्ये शोल्डरमध्ये जाईल. इथे 9.75 इंच आलेले आहे. परत एकदा तुम्हाला मापून दाखवते. इथे तुम्ही बघू शकता बराबर 9.75 इंच आले आणि प्लस मार्जिनचे घ्यायचे. तुम्ही जर 2 इंच मार्जिन घेतले असेल तर 2 इंच मार्जिनचे घ्यायचे. इथे मी 1.5 इंच घेतलेले आहे, तर मी पुढच्या साईडला 1.5 इंच घेणार आहे. इथे मी 4 इंचावर माप टाकून घेतले. परत एकदा चेक करून घ्यायचे. अशा प्रकारे इथे मी 9.75 इंचावर माप टाकून घेतले प्लस 1.5 इंच. इथून सरळ रेष आखून घ्यायची. इथे मी खालच्या साईडला दंडघेरचे माप टाकून घेतलेले होते. अशा प्रकारे स्लीव्जला आकार देऊन घ्यायचा आहे. इथे मी पुढच्या साईडचा देखील आकार काढून घेतला. इथे मी बराबर मापाने कटिंग करून घेते.
पुढच्या साईडचा जो आकार काढलेला आहे तो शिलाई करून झाल्यानंतर परत एकदा चेक करायचे आणि कटिंग करायचे. इथे लाल कलरचा जो ब्लाऊज पीस होता तो कमी होता, तर मी इथे क्रॉसमध्ये ठेवून कटिंग करून घेतले. आता इथे मी जे आपण वर्क केलेला गळा आहे तो ठेवून घ्यायचा. इथे स्लीवची डिझाईन बराबर एकमेकावरती ठेवून घ्यायची आणि पिन लावून घेतली. गळ्याला देखील तसेच करायचे आहे. पाठीमागच्या बराबर डिझाईनवर डिझाईन आली पाहिजेत, बराबर चेक करायचे आणि व्यवस्थित ठेवून घ्यायची. इथे आपण गळ्याचे माप टाकून घेतलेले आहे, ते खालच्या साईडला आले म्हणून इथे मी परत एकदा माप टाकून गळ्याची उंची आणि रुंदी काढून घेते. अशा प्रकारे फक्त मी मापे टाकून घेतली चेक करण्यासाठी. परत गळ्याची उंची कमी नको व्हायला त्याच्यासाठी. वरच्या साईडला इथे मी शोल्डरमध्ये आणि थोडासा कापड जाईल याच्या मापाने मी ठेवून घेतले. तरी पण इथे आपण जे माप टाकून घेतलेले आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच कमीच आला गळा, काही हरकत नाही. इथे बराबर स्लीवचे माप टाकून पिन टाकून घेतलेली आहे, तरी पण थोडासा कापड कमी जास्त आहे, पण स्लीवची उंची बराबर आली पाहिजेत. तर तुम्हाला दाखवते पुढे काय करायचं ते. ब्लाऊज पीसला जर असा प्रॉब्लेम आला तर काय करायचं ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. इथे मी पहिल्यांदा पाठीमागचा भाग कटिंग करून घेते. आता आपल्याला स्लीवचे माप टाकून कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी डिझाईन आहे तिथे पहिल्यांदा पिन लावून घेतलेली होती. इथे बघू शकता तुम्ही वरच्या साईडला कापड कमी आहे आणि स्लीवची आपण कटिंग करून घेतलेले आहे त्याची उंची जास्त आहे. एवढा खालच्या साईडला जो कापड मी फोल्ड केलेला आहे तेवढा कापड ब्लाऊज पीसचा कमी पडतो. तर इथे मी खालच्या साईडला अस्तरवरती जी बॉर्डर आहे ब्लाऊज पीसची ती शिलाई करून घेणार आहे. इथे तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा जो ब्लाऊज पीसचा कापड आहे तो अस्तरवरती जोडून घ्यायचा, त्याच्यानंतर बॉर्डर वरच्या साईडला अटॅच करून घ्यायची. म्हणजे जे आपण अस्तरची स्लीवची उंची कटिंग करून घेतलेली आहे ती बराबर तेवढी येईल शिलाई करून. इथे एवढा कापड खालच्या साईडला कमी पडतो, तर इथे मी अशा प्रकारे जेवढा कापड कमी पडतो तेवढ्या रुंदीची बॉर्डर शिलाई करून घेणार आहे. इथे मी पुढच्या साईडचा भाग जो कटिंग करून घेतला होता तो ठेवून घेतला प्रिन्सेस कटचा. साईडून अर्धा इंच कापड राहील अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे.
इथे बघू शकता पुढच्या भागाचे आणि पाठीमागच्या भागाचे स्लीव्हचे देखील कटिंग झालेले आहे. इथे मी जो लाल कलरचा ब्लाऊज होता तो देखील कटिंग करून घेतलेला आहे. इथे थोडासा कापड कमी पडतो तर शिलाई करून घ्यायचा. अशा प्रकारे इथे दोन्ही ब्लाऊजची कटिंग झालेले आहे.